त्याच्या बदल्यामध्ये काय घेतलंस तू? सीटा भरल्या नाहीत अजून.
सीटा भरल्या. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सुट्टीचा दिवस आहे. <laughs> मायक्रोवेव्हचा आवाज येतोय. मी जस्ट माझ्यासाठी कॉफी ठेवली आहे मायक्रोवेव्हमध्ये आणि आता मस्त गरमागरम कॉफी पिणार आहे. आता एकदम सकाळ झालेली आहे जस्ट आणि आमचं सगळं आवरणं वगैरे या गोष्टी चालू आहेत. सियाना शौर्यचा ऑलरेडी ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि मी म्हणलं की मी आता कॉफी पिऊन घेते. आज मी आमच्यासाठी ब्रेकफास्टमध्ये जस्ट एकदम सिम्पल एग्स आणि ब्रेड असंच ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर मस्त गरमागरम अशी कॉफी. आम्हाला खूपदा असा ब्रेकफास्ट आवडतो कारण की एकतर तो खूप जास्त हेल्दी ब्रेकफास्ट आहे. ब्रेड नाही म्हणता येणार पण तिथे तुम्ही लिमिट करू शकता, व एक टोस्ट वगैरे खाल्ला तरी होऊन जातं आणि मुलांना पण आवडतं. तर आम्ही सगळ्यांनी तेच आज एन्जॉय केलं. आता माझी कॉफी झाली असणार आणि आजचा दिवस खूप जास्त बिझी आहे. तर आता माझं आवरून झालेलं आहे आणि मस्त वातावरण आहे आज, बिलकुल जास्त थंडी वगैरे नाहीये, तर छान वाटतं एकदम. आणि मग अशी मी बोललेच होते की आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे. तर बाहेर म्हणजे आज सियाना शौर्यला एका बर्थडे पार्टीला बोलवलं आहे आणि बर्थडे पार्टी जी आहे ती गेम आर्केडमध्ये आहे. म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये कसं गेम आर्केड असं खूप सारे लहान मुलांचे गेम्स असतात, तर तशा ठिकाणी आहे बर्थडे पार्टी. तर मला जितकं तिथलं दाखवता येईल ते पण तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करेनच. आणि म्हटलं की आजचा माझा जो लुक आहे तो सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावा. तर आज मी अशी बॅगी जीन्स घातलेली आहे आणि ब्लॅक कलरची आहे. मी खूप रेअरली ब्लॅक कलरचे जीन्स घालते पण मला असं आजकाल आवडायला लागलं ते. आणि त्यानंतर पोलो नेक घातलेला आहे व्हाईट कलरचा, कानामध्ये पर्लचे इयरिंग्स घातलेले आहेत, हुप इयरिंग्स. आणि बस सिम्पल. केस आज सोडले नाही आहेत कारण की व्यवस्थित स्टाईल करायला एवढा वेळ नाही मिळाला. तर म्हटलं की ठीक आहे आज पोनीटेल बांधून टाकूया, म्हणून आज पोनीटेल बांधून टाकलाय. आणि सियानाला मी आज खूप छान रेडी केलंय. तर सियानाला हा छानसा असा समरी कॉटनचा ड्रेस घातलेला आहे आणि सियानाने एवढी सगळी ज्वेलरी घातली. मी तिला म्हणलं अगं एकच घाल, पण नाही, तिला दोन्ही घालायचे होते ब्रेसलेट, हो ना. ही छानशी अशी रिंग घातलेली आहे सियूनी आणि दोन नेकलेस आणि दोन शेंड्या.
नेकलेस.
मी म्हणलं अगं सियू तुझा बर्थडे नाहीये पण लहान मुलांना एक्साइटमेंट असते ना की माझ्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला बोलवलंय, सो मी छान आवरायला पाहिजे, हो ना. आणि ना प्रेझेंट वगैरे सगळं मी पॅक करून ठेवलं ऑलरेडीच. मला माहिती असतं सकाळी खूप जास्त गडबड होते, म्हणून जेव्हा पण बर्थडे पार्टीचं इन्व्हाइट येतं मी लगेचच प्रेझेंट ऑर्डर करून टाकते. जसंही प्रेझेंट ॲमेझॉनवरनं घरी येतं मी त्याचं पॅकेजिंग वगैरे सगळं करून ठेवते. तर म्हणजे काय म्हणायचं, गिफ्ट रॅप, पॅकेजिंग नाही, गिफ्ट रॅप वगैरे करून ठेवते. तर ते सगळं बाहेर आहेच आहे, मी तुम्हाला दाखवते. शौर्यचं पण आवरून झालंय. सो नाव let's go, चला.
चला.
तर आता आम्ही इथे येऊन पोहोचलोय. शौर्य प्रेझेंट घे.
आणि सिया पण आता कारमधनं तिला उतरवायचंय. Car seat. See you, unbuckle yourself. तर आजची जी आमची बर्थडे पार्टी आहे तर ती आहे चकी चीजमध्ये, तुम्हाला दिसत असेल इथे वरती. आणि सियाना, शौर्य आणि चेतन इथे वॉक करतात.
इकडे जायला लागेल ना? हो.
हा, इथे भरपूर साऱ्या बर्थडे पार्टीज असतात एका वेळेस. तर मग आपली बर्थडे पार्टी कुठे आहे ते आता आपण शोधूया.
शौर्याला लगेच तिकडे जायचं खेळायला.
जस्ट बर्थडे पार्टी संपली आणि आमचं तिथेच लंच वगैरे झालं. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, पिझ्झा होता, केक होता आणि त्यानंतर फ्रेंच फ्राईज वगैरे असं बरंच काय काय स्नॅक आयटम्सच होते सगळे. आणि ते खाल्लं वगैरे. मुलं खूप जास्त खेळली आणि मुलांबरोबर आम्ही सुद्धा खूप जास्त एन्जॉय केला ॲक्च्युली. आणि ते कार्ड्स वगैरे आपल्याला घरी घेऊन जाता येतात. आणि परत तुम्हाला जर काही इथे चकी चीजमध्ये यायचं असेल ना, तुम्ही ह्याच्यामध्ये पैसे भरू शकता आणि मग तुम्ही खेळू शकता. तर सियाना शौर्यने तिथे पॉईंट्सवरती खूप जास्त गिफ्ट्स म्हणजे काय म्हणायचं अर्न केले पॉईंट्स देऊन. तर त्यांच्यासमोर म्हणजे तिकडे ठेवलेत ते सगळे, घरी जाऊन मी तुम्हाला दाखवते, ते खेळणारच घरी गेल्या गेल्या. पण आता आम्ही चाललो आहोत एका स्टोअरमध्ये, कशासाठी काय ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. एवढं दमायला झालं ना, मी म्हणलं चेतन, आणि एवढं करून तिथं ना पाणीच दिसलं नाही कुठे, पाणीच प्यायला मिळालं नाही. तर म्हणलं चेतना पहिले गाडीमध्ये पाण्याची बाटली असली तर पाणी पिऊया. तर कारमध्ये आम्ही कायम पाण्याच्या बाटल्या ठेवतो. थोडं तर पाणी पिते आणि मग निघूया ना चेतन.
येस.
चलो, तुला पण देते देते. तर आता आम्ही आलेलो आहोत मेसीसच्या इथे आणि तिथे बर्थडे पार्टीच्या इथून म्हणलं डायरेक्ट इथेच यावं, कारण की हे काम खूप दिवसाचं राहिलं होतं. ॲक्च्युली चेतननी मदर्स डेला मला प्रेझेंट दिलं होतं, तर ते आहे हे. त्यावेळेस मी व्लॉग केला नव्हता कारण की आम्ही त्या दरम्यान टेक्सासमध्ये होतो. तर तो मदर्स डेचा व्लॉग मी काही फारसा केलाच नव्हता, पण त्या दिवशी चेतननी मला हे सरप्राईज गिफ्ट दिलं होतं आणि ते आहे की नवीन गॉगल. तर मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. असा गॉगल आहे, टोरी बर्च नावाच्या ब्रँडचा गॉगल आहे हा.
इथे तुम्हाला लोगो वगैरे दिसत असेल आणि माझ्यावरती असा दिसतोय तो goggle. But the thing is की जनरली मला जेव्हा गॉगल लागतो तर त्यावेळेस मला फिफ्टी टू एम एम किंवा फिफ्टी फोर एम एमचा गॉगल मला परफेक्ट फिट होतो. पण काय झालं, गडबडीमध्ये त्यांना ऑर्डर करताना त्यांनी फिफ्टी सिक्स एम एमचा गॉगल ऑर्डर केला आणि त्यामुळे तो काय झालं की खूप जास्त लूज आहे तो गॉगल आणि इथे वरती पण लावला तर it's very loose, असा कधी पण पडू शकतो. तर म्हणून मग मी ऑनलाईन सर्च वगैरे केलं ह्याच्यामध्ये छोटा साईज आहे का वगैरे, पण अनफॉर्च्युनेटली ह्याच्यामध्ये छोटा साईज नाही आहे, म्हणजे फिफ्टी फोर एम एम पण नाही आहे, फिफ्टी टू एम एम पण नाही आहे. तर मग आता काहीच पर्याय नाही आहे, तर आता हा रिटर्नच करावा लागेल. पण हा जसं मी म्हणलं टोरी बर्च ब्रँडचा आहे आणि पॅकेजिंग वगैरे एकदम बेस्ट आहे. हे त्याची केस आहे, केसच्या वरती पण इथे टोरी बर्चचा लोगो वगैरे तुम्हाला दिसतच असेल. पण तेच आता मी चालली आहे रिटर्न करण्यासाठी. इकडे जायचं आपल्याला, लाईन आहे, लाईनीत उभं राहायचं आहे आणि सांगते तुम्हाला. इथे खूप चांगली सोय असते की कुठलीही वस्तू तुम्ही घेतलीत आणि तुम्हाला जर का नाही आवडली किंवा साईज नाही व्यवस्थित आहे किंवा what ever, म्हणजे रिटर्न करायची असेल तर तुम्ही थर्टी डेजच्या आत ओरिजिनल पॅकेजिंग जसं आहे तसं तुम्ही ती गोष्ट रिटर्न करू शकता. तर आता जसं मला हा साईज मोठा झाला आहे तर म्हणून मग आता रिटर्न करणार आहे. म्हणतात की हे इथे जे आहे मर्चंडाईज रिटर्न होतं, तिकडे सनग्लासेस वगैरे त्या काउंटरला रिटर्न होणार.
आलो होतो आम्ही गॉगल रिटर्न करायला, त्याच्या बदल्यामध्ये काय घेतलंस तू?
ते गॉगल रिटर्न करायचा म्हणजे मी त्यांना म्हटलं एक्सचेंज करूया, तर छोटा साईज असेल तर रिटर्न करायची काही गरज नाही, मी तोच गॉगल म्हणजे छोटा द्या मला फक्त साईज, पण साईज अवेलेबल नव्हता, मग माझ्याकडे काही दुसरा ऑप्शनच नव्हता, मला रिटर्नच करावं लागलं. मग रिटर्न केलं, मग माझं लक्ष गेलं शू सेक्शनमध्ये, तर इथे पण भरपूर ऑफर चालू आहे. तर मी म्हटलं बघूया, आणि बघितल्या बघितल्या मला एक आवडले, तर हे आहेत मायकल कोर्सचे. बघूया आता मी इथे उभी आहे, किती डिस्काउंट आहे मला एकदा विचारायचं आहे, कारण की तशी जर का किंमत बघितली तर भरपूर आहे किंमत शूजची. तर मग कारण की शूजला एवढी किंमत द्यायला जरा हे वाटतं, पण तरी बघूया जर चांगला डिस्काउंट मिळाला तर मी नक्की हे शूज घेणार आणि तुमच्या सगळ्यांबरोबर ते शेअर करेनच घरी गेल्या गेल्या.
म्हणजे हे आता माझं मदर्स डे गिफ्ट झालं ना, कारण ते रिटर्न झालं.
हो विचारू आता.
ठीक आहे, विचार.
Hi, तर आता आलेलो आहोत मॉलमध्ये, म्हणजे मॉलमध्येच होतो, फक्त मेसेसमधनं बाहेर आलो आणि इथे खूप सारे स्टोअर्स आहेत. तर भूक लागली होती थोडी, कारण की बर्थडे पार्टीच्या इथे आम्ही फक्त ते स्नॅक्स वगैरेच खाल्लेलं आणि मग फिरलो भरपूर सारं तिकडे दुकानामध्ये. तर मग म्हणलं की ओके आता काहीतरी खाऊया. सो आता जस्ट खाऊन वगैरे झालं. हे सियाना शौर्याचं राहिलेलं फूड म्हणलं डब्यामध्ये घ्यावं आणि आता बघूया काही चांगले स्टोअर्स वगैरे दिसले तर थोडीफार शॉपिंग करून मग घरी जायचं, कारण की घरी सुश्रुत सुद्धा आहे. मग त्याला पण फोन केला, जेवलास का वगैरे असं गोष्टी झाल्या आणि आता निघालो. आता पोट भरलंय, त्यामुळे मुलं एकदम खुश आहेत, आता खेळतील व्यवस्थित. आणि मी पण बघते की काय शॉपिंग बिपिंग करायला काही अजून स्कोप आहे का, कुठे काही डिस्काउंट्स वगैरे चालू आहेत का. आणि घरी गेल्यावरती आजची जी काही शॉपिंग आहे मेसीज मधली ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. इकडच्या पण मॉलमध्ये अशी ट्रेन असते, तर सिया शौर्याला बसवतो. बस, you bus sit down. Also go in the same one. Okay.
Bye bye.
इथे बस शौर्य. शौर्य आणि सियानानी ट्रेन पाहिली तर त्यांना बसायचंच होतं, तर म्हणलं चला राईड मारून येऊया. आणि जर का तिथे हाईटचं रिस्ट्रिक्शन आहे, आता शौर्याची हाईट थोडी कमी होती तर म्हणून मग एका पॅरेंटला बसावं लागेल ट्रेनमध्ये शौर्यसोबत, तर म्हणून मग मी बसले. सियाना काय बसू शकते एकटी आपलं आपलं, पण शौर्यासाठी मला बसावं लागलं. आणि आता ट्रेनमध्ये जरा अजून माणसं भरायला पाहिजेत ना, मगच चालू होणार ट्रेन.
सीटा सीटा भरल्या नाहीत अजून.
सीटा भरल्या.
<laughs>
चला आजची शॉपिंग झाली, त्यानंतर मुलांचं खेळणं झालं, पेटपूजा झाली, सगळं झालं. आजचा दिवस मस्त एन्जॉय केला. आणि आता म्हणलं घरी जाऊया. पार्किंगमध्ये गाडी लावली आहे, तर पार्किंग आज आम्ही आला म्हणजे पार्किंग खूप जवळ मिळालेली, तर लगेच आता कारमध्ये बसायचं, घरी जायचं आणि घरी गेल्यावरती बोलते तुमच्याशी, कारण की हे सगळं तुम्हाला दाखवायचंच आहे. सो चला, एक तास झाला असेल आम्ही घरी आलो आणि त्यानंतर जरा छान आराम केला आणि मग आता संध्याकाळी चहा वगैरे टाकला आणि चहा प्यायलो मस्त, म्हणजे बॅकयार्डमध्ये चहा एन्जॉय करत होतो. तर म्हणलं की तुमच्या सगळ्यांबरोबर आजची जी काही शॉपिंग आहे आमची तर ती शेअर करावी. ॲक्च्युली शॉपिंग करायची या उद्देशाने आम्ही मॉलमध्ये गेलोच नव्हतो, जस्ट ते गॉगल रिटर्न करायचे होते. पण तुम्हाला माहितीच आहे आपलं मन म्हणजे बायकांचं कसं असतं ते की शॉपिंग म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो. तर मला तिथे साईडला शूज होते आणि शूजवरती एवढं डिस्काउंट होतं, तर मी म्हणलं की ओके आता हे मला आवडलेत, हे तर घ्यायचेच आहेत शूज, तर त्यामुळं मग शूज घेऊन आले.
आणि मी शूज घेतलेत म्हटल्यावरती सियानाला पण लगेच शूज हवेच होते आणि तिला पण एक शूज आवडले म्हणून तिच्यासाठी पण हे शूज घेतले. तर पहिल्यांदा क्विकली सियानाचे जे शूज आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर तर तिला ना हे लाईटवाले शूज घ्यायचे होते. हे बघा, इथे लाईट लागतोय शूजमध्ये आणि फुल स्पार्कली शूज आहेत. तर तिला ते बघितल्या बघितल्या आवडलं आणि युनिकॉर्न तिचं फेवरेट आहे कॅरेक्टर, कार्टून कॅरेक्टर, तर ते पण होतं ह्याच्यावरती डिझाईन आणि रेनबो आणि स्पार्कल हे सगळं तिला खूप आवडतं. आणि Girly girly.
Full girly girly stuff.
आणि जेव्हा वॉक करणार तर त्यावेळेस असे लाईट लागतात त्याच्यामध्ये, तर ते तिला जास्त एकदम हे झालं होतं की लाईट लागतायत लाईट लागतायत. मग म्हणली घे माझ्यासाठी, म्हणले ठीक आहे चला घेऊया. आणि मग आता माझी शॉपिंग माझी शॉपिंग म्हणजे जराशी एक्सपेन्सिव्ह साईडला झालेली आहे आज न ठरवता, पण ठीक आहे, कधी कधी चालतं. तर मायकल कोर्स ब्रँडचे मी चप्पल घेतलेले आहेत. तर हा ब्रँड तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. So let's open. तर हे आहेत माझे शूज नवीन नवीन, आणि मला व्हाईट कलरचेच घ्यायचे होते, कारण की काय होतं व्हाईट सगळ्या ह्याच्यावरती इझिली मॅच होतात. तर असे शूज घेतलेले आहेत. <laughs> कसले ग्लिटर करतायत, एकदम शाईन करतायत.
हो.
आणि जसं मी म्हटलं की भरपूर सारं ह्याच्यावरती डिस्काउंट चालू होतं. ह्याची प्राईस बऱ्यापैकी होती, म्हणजे ओरिजिनल प्राईस तर ह्याच्यावरती एकशे पंचेचाळीस लिहिली आहे, एकशे पंचेचाळीस डॉलर. पण मी जेव्हा घेतलं त्याच्यावरती ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट का किती असं ऑफ होतं, तर भरपूर ऑफ मिळाला मला. आणि मग मी हे घेतलेत. आणि हे किटन हिल्स आहेत, म्हणजे एकदम छोट्याशा हिल्स आहेत. तर मला एवढ्याच हिल कम्फर्टेबल वाटतात. जर जास्त मोठ्या मोठ्या हिल्स घालून मला चालता येत नाही आणि दोन लहान मुलांकडे कंटिन्युअसली बघायचं असतं बाहेर गेलं की, मग ते हिल्स वगैरेचे चप्पल फारसे मला होत नाहीत घालायला. पण एवढ्या छोट्या मी मॅनेज करू शकते. आणि किती सुंदर आहेत बघा.
हो, इथे ना असं एकदम सूर्यप्रकाश पडून ग्लिटर होतंय मस्त.
हा, तर हे ऍक्च्युली लेबल लावलं त्यांनी, सेल प्राइस वगैरेचं लेबल आहे. आता ते मी नंतर काढून का व्यवस्थित काढायला पाहिजे, अर्धवट चिकटलं तर सगळाच प्रॉब्लेम होईल. पण अशी ही माझी आजची खरेदी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझं शूजचं कलेक्शन खूप जास्त आहे, कधीतरी मी शेअर करेनच जेव्हा किंवा वेळ मिळेल त्यावेळेस. एनिवेज, ही खरेदी कशी वाटली तुम्हाला हे नक्की आजच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणि video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.